तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप काशीनाथ मुळे.
ह्या वार्डामध्ये किती वर्ष झालं राहताय तुम्ही?
तीस चाळीस वर्ष झाली सध्या इथंच आहे.
हं.
पहिल्यापासून इथं जे जन्म नाही इथं इथंच आहे ह्या वार्डात, इथून कुठं नाही आम्ही गेलो.
ओके.
आणि पहिल्यापासून मालका थोरल्या मालकापासून एकनिष्ठ आम्ही सतीश मुळे, आम्ही ही सगळी एका एका जीवाट्याचीच आहेत.
तुम्ही हं. ओके.
सतीश जी सांगेल त्या पद्धतीनेच आजपर्यंत चाललेलं आहे सगळं.
तुम्ही नगरसेवकाला उभारताय अशी चर्चा चालू आहे लोकांमध्ये, क- व्यापारी वर्गामध्ये.
करतोय, प्रयत्न चालू आहे. आता बघू मालक काय म्हणतील, मालकाच्या हिशोबानं त्यांनी संधी दिली तर ते सोनं करीन संधीचं सगळं.
हं. काय काय म्हणजे तुम्ही काय म्हणजे नगरसेवकासाठी जर त्यांनी तिकीट दिलं आणि तुम्ही जर निवडून आले तर काय काय सुखसुविधा राबवताल?
साहेब, वार्डातील जेवढी जनतेची जेवढी जे प प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल सगळे.
हं. नाही, तरी पण लोकांचे काय प्रश्न आहेत सध्या?
कुठं अडचणी आहेत काय, कुणाच्या ड्रेनेजचं आहे किंवा रस्त्यांचं आहे, ते सगळी मार्गी लावायचा प्रयत्न करतो सगळे.
बाजारपेठेत काय सुधारणा होईल तुम्ही निवडून आल्यानंतर?
हो, करू प्रयत्न करू प्रयत्न करू प्रयत्न करतो की तेवढं भरपूर बर
नाही, लोकांना प्रयत्न नको आहेत, एक विश्वास पाहिजे.
करणारच तेवढं, मालकाच्या मागं लागून तेवढं काम करून घेणार सगळं. बाजारपेठेची चिखल होतो तिथं, अडचणी येते, भाजीपाल्या बसण्याची सोय नाही तिथं त्यांची, ते सगळे सोयी सगळ्या सु सगळ्या जेवढे सवलती आहेत तेवढे सगळे करून देतो तिथं म्हणजे.
हं. व्याप व्यापारी वर्गांकडून तुमच्याकडं एक आशेनं बघितलं जातं.
बरेच आता ती चाळीस वर्ष झाले कॅन्टीन टाकल्यापासून तिथं संपर्क सगळ्याचा सारखा येता जाता सारखं समोर जाय चोवीस तास. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत बाजारातच आहे तिथं.
हं.
कोणाच्या काय अडचणी आल्या काय आल्या की ती सांगतात मला, बाबा असं असं आहे, असं ही झालं आहे. मग मी समोर जाऊन सगळं सांगतो तिथं, बोलवून घेऊन कर्मचारी बाबा एवढी अडचण आहे तेवढी ती नीट करून घ्या, नसताना सुद्धा ती करतो कामं सगळी.
हं. म्हणून तर लोक व्यापाऱ्यांचा विश्वास आहे ना तुमच्यावर.
हो, सगळ्यांचा विश्वास आहे. आपण कधी काहीच नाही कोणा, सगळ्याशी मिळून मिसळून गोड बोलून आहे.
न तुम्ही तुम्हाला जर मालकाने तिकीट दिलं तर त्याचं सोनं करणार का संधीचं?
हां, करणार करणार एकशे एक टक्का करणार सोनं ते
मालक तिकीट देतील असं वाटतंय तुम्हाला?
देतील, देणार एकशे एक टक्के देणार मला.
हं. तुम्ही कोणत्या प्रभाग क्रमांकातून उभारणार आहात?
प्रभाग नऊमधून उभा राहणार आहे. प्रभाग नऊमधून उभा राहणार.
किती आहे लोकसंख्या प्रभाग नऊ मध्ये?
साडेपाच साडेपाच हजार.
साडेपाच हजार, साडेपाच ते सहा हजार आहे.
ओके. यामध्ये व्यापारी वर्ग किती?
व्यापारी दोन अडीच हजार आहे, दोन अडीच हजार आहेत.
समस्या काय काय आहेत सध्या आता चालूच्या?
आता सध्या ट्रॅफिकचा अडचणी, रहदारीला अडथळा होणार, चिखल होणे, लाईटच्या सुविधा जे काय असेल ते सगळं.
हं. पावसा पावसाळ्यात काय अवस्था होती?
पावसाळ्यात लय अपदा होती सगळी.
हं.
पावसाळ्याचं सगळे चिखलमय सगळं व्यवस्थित नाही याय जायला, येण्या जाणाऱ्याला त्रास होतो.
हं. हं.
ते सगळं झाल्या, ही इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी जरा मला संधी दिली आणि त्याची संधी दिली की बरोबर ही सगळं मार्गी लावून टाकेन.
हं.
एक सुद्धा ट्रॅफिक किंवा
तुम्हाला मालकांनी जर संधी दिली तर संधीचं सोनं होणार का?
होणार, एकशे एक टक्का होणार. मालक देणार बी आपल्याला एक.
हं. पण तुम्ही लोकांना जे आता आश्वासन देताय ते पूर्ण होईल?
हो हो का भरपूर प्रयत्न करणार.
हं.
करूनच घेणार ती सगळी कामं.
मालक देणार.
मालक.
यानंतर काय काय न- नवीन तुमच्या आयडिया काय आहेत की बाबा तुम्ही निवडून आल्यानंतर काय करू शकता?
काही तर भाजी मंडईचा प्रश्न आहे, बरेच वर्ष चालला आहे त्याचा.
हम्म.
परत इथले सुविधा गा संडास अमुक तमुक जे बाथरूम बिथरूम जे बाजारातले रस्ते, लाईटचे, ते सगळे समस्या सगळ्या दूर करून टाकले.
हम्म. ओके. चल.
हो.